माननीय हनुमंतरावजी पंडसाहेब मेजर आपणास विनंती करतो, आपण पदक वितरण सोहळ्यासाठी यायचं आहे.
भरली बांग.
ब्रॉन्झ पदक विजेती आदिती निकमकर हिला आपण
काय नाही, बरोबर आहे. हा, झाली, फायनल झाली. हा, एकच आहे बाळा, एकच आहे. ये अंगावर ये, बरोबर आहे. नाही.
ब्रॉन्झ पदक देऊन आपण आदिती निकमकर सन्मानित करत आहात.
झाली ना.
ब्रॉन्झ पदक आणि पुष्पगुच्छ देऊन.
धर, दाब सोड नको.
त्याचबरोबर
दाब बरोबर आहे. मान कुठं का चढव. ए, मान कुठं का चढव, मान कुठं का चढव. गायत्री, मान कुठं का हा, दाब दाब, बरोबर आहे. दाब सोड नको आता, सोड नको.
आणि 17 वर्ष मुली
दाब सोड नको. ये मान कुठं का चढव वरून, दाब सोड नको. यस.
संचालक वस्ताद भरत नाईक सर यांच्या हस्ते लाख मोलाचं सुवर्ण पदक आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करत आहात. सर्व विजयी खेळाडूंचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि पुढील विभागीय स्पर्धेसाठी खूप शुभेच्छा.
53.